महात्मा गांधी त्यांचे बालपण आणि जीवनकार्य. निबंध क्रमांक एक. महात्मा गांधी यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी होते. बालपणापासूनच ते सत्य आणि अहिंसेचे पालन करत होते. त्यांचे वडील करमचंद गांधी पोरबंदरचे दिवाण होते, तर आई पुतळाबाई धार्मिक वृत्तीच्या होत्या, त्यांचा ज्याचा प्रभाव गांधीजींवर पडला. लहानपणीच गांधीजींनी सचोटी, प्रामाणिकपणा आणि कष्ट करण्याचे धडे मिळाले. गांधीजींनी इंग्लंडमध्ये जाऊन वकिलीचे शिक्षण घेतले, पण त्यांचा जीवनाचा खरा उद्देश भारताच्या स्वातंत्र्यासाठी लढणे हा होता. दक्षिण आफ्रिकेमध्ये असताना त्यांनी प्रथमच वर्णद्वेषाचा सामना केला आणि तेथूनच त्यांनी सत्याग्रह आणि अहिंसात्मक आंदोलनाची संकल्पना मांडली. भारतात परतल्यानंतर त्यांनी असहकार आंदोलन, दांडी यात्रा आणि भारत छोडो आंदोलन अशा अनेक आंदोलनांचे नेतृत्व केले. त्यांच्या नेतृत्वाखालीच भारताने एकोणीसशे सत्तेचाळीस साली ब्रिटिश सत्तेपासून स्वातंत्र्य मिळविले. गांधीजींनी आपले संपूर्ण जीवन सत्य, अहिंसा आणि शांततेसाठी समर्पित केले. तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी त्यांची हत्या झाली, परंतु त्यांची शिकवण आजही जगभरातील लोकांसाठी प्रेरणादायक आहे. आपण आत्ताच महात्मा गांधी आणि त्यांचे बालपण व जीवनकार्य याबद्दल निबंध क्रमांक एक पाहिला. आता आपण निबंध क्रमांक दोन पाहणार आहोत. महात्मा गांधी भारतातील व परदेशातील शिक्षण आणि शिक्षणावरील विचार. निबंध क्रमांक दोन. महात्मा गांधी यांचे शिक्षण भारतात आणि परदेशात झाले आणि त्यांचा शैक्षणिक प्रवास त्यांच्या जीवनातील महत्त्वपूर्ण टप्पा ठरला. गांधीजींचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी गुजरातच्या पोरबंदर येथे झाला. त्यांनी सुरुवातीचे शिक्षण पोरबंदर आणि नंतर राजकोट येथे घेतले. शालेय जीवनात गांधीजी फारच साधे आणि शांत विद्यार्थी होते. त्यांना अभ्यासाविषयी फारशी आवड नव्हती, पण त्यांनी प्रामाणिकपणे आणि कठोर परिश्रमांनी आपले शिक्षण पूर्ण केले.
अठराशे एक्क्याण्णव साली गांधीजी इंग्लंडला गेले. तिथे त्यांनी लंडनच्या इनर टेम्पलमधून वकिलीचे शिक्षण घेतले. इंग्लंडमध्ये शिक्षण घेताना गांधीजींनी फक्त वकिली शिकली नाही, तर तिथे राहून त्यांनी अनेक तत्त्वज्ञान आणि विचारांशी परिचय केला. त्यांनी बायबल, भगवद्गीता आणि टॉलस्टॉय यांच्यासारख्या विचारवंतांची पुस्तके वाचून सत्य, अहिंसा आणि नैतिकतेचा मार्ग अनुसरला. इंग्लंडमध्ये असताना त्यांनी आपल्या जीवनाच्या उद्दिष्टांचा विचार केला आणि त्याच वेळेस त्यांनी साधेपणाचे मूल्य शिकले. शिक्षणाबद्दल गांधीजींचे विचार अगदी अनोखे होते. त्यांना असे वाटत असे की शिक्षण हे फक्त पुस्तकी ज्ञानापुरते मर्यादित नसावे, तर त्यात नैतिक आणि व्यावहारिक जीवनातील धडेही शिकविले पाहिजेत. ते असे म्हणत की शिक्षणाने विद्यार्थ्यांचा विद्यार्थ्यांना केवळ करिअर किंवा नोकरीसाठीच तयार करून देण्यापेक्षा त्यांना चांगला नागरिक बनवायला हवे. त्यांनी वर्धा येथे बेसिक एज्युकेशन नावाची शैक्षणिक योजना मांडली, ज्यात हाताने काम करण्यावर आणि नैतिक शिक्षणावर जोर दिला गेला. गांधीजींनी शाळा कॉलेजमध्ये मिळणाऱ्या शिक्षणाबरोबरच जीवनातून मिळणाऱ्या अनुभवांनाही महत्त्व दिले. त्यांच्या मते शिक्षणाचे अंतिम ध्येय म्हणजे माणसाला आत्मनिर्भर, नीतिमान आणि सेवा करण्यास सक्षम बनवणे. त्यांच्या या विचारांनी शिक्षण क्षेत्रात मोठे योगदान दिले, जे आजही प्रेरणादायी आहे. या व्हिडिओमध्ये आपण दोन निबंध बघितले. या निबंधांची पी डी एफ तुम्हाला या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्येही मिळेल. याचबरोबर गांधीजींवर आणखी तीन निबंध आपण पुढील व्हिडिओमध्ये देत आहोत.